नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. पुढील काही मिनिटात आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. सेलिब्रिटींच्या पार्टीनंतर कोरोनाग्रस्त झालेल्या Kareena Kapoor, amruta arora आणि सीमा खान यांच्या इमारतीतील संपर्कात आलेल्या एकूण एकशे दहा जणांची कोविड टेस्ट निगेटिव्ह आली आहे. मुंबई महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी ही माहिती दिली आहे. त्यातील काही जण पॉझिटिव्ह आल्याने केवळ कोरोनाबाधित रुग्ण राहत असलेले मजले सील करण्यात आल्याची माहिती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आलिया भट्टचा कोरोना रिपोर्ट जरी निगेटिव्ह आला असला तरी तिला होम क्वारंटाईनचं बंधन बीएमसीने घातलं होतं. मात्र तरी ही alia bhatt बीएमसीच्या नियमांचं उल्लंघन करत शूटिंगसाठी दिल्लीला मुंबईहून चार्टर्ड प्लेनने गेली. त्यामुळे बीएमसीच्या आरोग्य विभागाने दिल्लीच्या आरोग्य विभागाला आलिया भट्टची माहिती दिली. त्यानंतर दिल्ली आरोग्य विभागाने आलिया भट्टशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र alia bhatt कोणाशीही संपर्क साधत नसल्याची माहिती मिळत आहे. राज्यात Omicron चे संकट असताना मुंबईत Omicron चे रुग्ण वाढतायत. यातच बाहेर राज्यातून येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मुंबईत हजारोंच्या संख्येने लोक येत आहेत, मात्र या लोकांचे अँटीजन टेस्ट होतच नाहीयेत. तर लोकमान्य टिळक टर्मिनसवर हजारो परराज्यातील प्रवाशांचा विना चाचणी मुंबईत प्रवेश होतोय आणि याचाच धोका अधिक मुंबईला आहे. बातमी आहे बुलडाण्यातून. बुलडाणा जिल्ह्यात पहिला Omicron चा रुग्ण आढळला आहे. दुबईवरून बुलडाण्यात परतलेल्या पासष्ट वर्षीय गृहस्थाची Omicron चाचणी ही पॉझिटिव्ह आली आहे. तर अर्थात संबंधित रुग्णाची प्रकृती स्थिर असून त्यांना कुठलीही लक्षणं नसली तरी एकूण चौदा दिवस निरीक्षणात ठेवण्यात येणार आहे. दिलासादायक बाब म्हणजे संबंधित व्यक्तीच्या संपर्कातील सर्व व्यक्ती कोरोना निगेटिव्ह आहेत. अभिनेता संजय कपूरची मुलगी शनाया कपूर आणि संजय कपूर यांचा आरटीपीसीआर अहवाल निगेटिव्ह आला आहे. दोघांनाही बीएमसी कोविड प्रोटोकॉल अंतर्गत वेगळं राहण्यास सांगण्यात आलंय. तर संजय कपूरची पत्नी मिहिप कपूर जुहू येथील हिरालय अपार्टमेंटच्या सहाव्या मजल्यावरील एका वेगळ्या खोलीत विलिनीकरणात आहे आणि तिच्यावर कोविडवर उपचार सुरू आहेत. तर मिहिप कपूरला कोरोनाची सौम्य लक्षणं आहेत. निवडणुका या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसारच विना आरक्षण म्हणजे जनरल प्रवर्गातून होणार अशी माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. तर बुधवारी रात्रीपर्यंत सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची प्रत निवडणूक आयोगाला मिळताच या स्थगित निवडणुका घेतल्या जातील. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गाच्या जागांवरील निवडणुकांना स्थगिती देण्यात आली होती, पण आता निवडणुका होणार आहेत. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यात हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. तर सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका घेण्याबाबत राज्य सरकारला पर्याय सुचवलेत. ओबीसींच्या जागांवरील निवडणुका खुल्या प्रवर्गातून घ्याव्यात किंवा पुढील तीन महिन्यात डेटा गोळा करून त्यानंतर निवडणूक घ्यावी असं कोर्टानं म्हटलंय. या प्रकरणी आता पुढील सुनावणी सतरा जानेवारी रोजी होणार आहे.
उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री यांना आता प्रकुलपती पदाचा दर्जा मिळणार. राज्यातील सर्व आकृ सर्व कृषी विद्यापीठांचे प्रकुलपती म्हणून उदय सामंत काम पाहणार आहेत. राज्यपाल हे राज्यातील सर्व विद्यापीठांचे कुलपती असतात. त्यांचे अधिकार अबाधित ठेवून आता उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्यांना राज्यास राज्यातील सर्व कृषी विद्यापीठांचे प्रकुलपती म्हणून नवी जबाबदारी मिळणार आहे. तर येत्या हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळा मध्ये सुधारणा करून विधेयक संमत करण्यात येणार आहे. कोर्टाने नेमलेल्या समितीच्या अहवालाशिवाय एसटीचं विलिनीकरण शक्य होणार नाही. प्रकरण कोर्टात आहे. कोर्टाने बारा आठवड्यांचा कालावधी दिलाय, परंतु काही लोक जाणून बुजून संप चिघळवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप परिवहन मंत्री अनिल परब यांनी केला आहे. मंगळवारी विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्यात. मात्र या निवडणुका या सामान्य जनतेच्या मतांवर झाल्या नाहीयेत. यात मत देणारे कोण होते आणि काय केले हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता ज्यावेळी मतदान करते त्यावेळी ते महाविकास आघाडीलाच पसंती देतात, असं वक्तव्य राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केलंय. जळगाव महानगरपालिकेच्या महासभेत गदारोळ झाल्याने राजकीय वातावरण तापलं होतं. उपमहापौर कुलभूषण पाटील आणि भाजपा नगरसेवक कैलास सोनवणे यांच्यात व्यासपीठावर बसण्याच्या कारणावरून चांगलीच शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अगदी दोघांनी एकेरी शब्दात उल्लेख करत एकमेकांवर आरोप देखील केले होते. मुंबई महानगरपालिका शाळांमधील आकस्मिक निधीतून करण्यात येणाऱ्या तात्पुरत्या कामांसाठी सर्वच कंत्राटदारांनी बावीस ते बत्तीस टक्के कमी दरामध्ये कामे मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या कामांची गुणवत्ता आणि दर्जा याबाबत चिंता व्यक्त केली जाते. तर मुलांच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. मुंबईच्या रस्त्यांवर एका दिव्यांग व्यक्तीला रस्ता ओलांडताना मदतनीस मदत करतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मुंबई वाहतूक नियंत्रण विभागात काम करणाऱ्या राजेंद्र सोनवणे या यांनी भर रस्त्यात दिव्यांग व्यक्तीला मदत करत मुंबई पोलीस दलाचा वेगळा चेहरा समोर आणला. मुंबई विद्यापीठाच्या कलिना परिसरातील अडतीस इमारतींना ओसी नसल्याची धक्कादायक माहिती आर टी आय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे. या इमारती एकोणीसशे पंच्याहत्तर सालीपासून सालापासून दोन हजार सतरा दरम्यान बांधण्यात आल्या आहेत. फोन टॅपिंग प्रकरणात सुरू असलेली कायदेशीर कारवाई आणि अटक होण्याच्या शक्यतेमुळे शुक्ला यांनी हा गुन्हा रद्द करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ही याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. तर रश्मी शुक्लांविरोधात कारवाई करायची असल्यास मुंबई पोलिसांनी आता सात दिवस आधी नोटीस द्यावी असं न्यायालयाने सांगितलंय. मुंबई पोलिसांनी बेकायदेशीर फोन टॅपिंग आणि त्याबाबतचा गोपनीय अहवाल लीक प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
नवी मुंबईतील एन आर I सोसायटीमधील मोकाट कुत्र्यांना जेवू घालणाऱ्या रहिवाशांना पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यावर सोसायटीने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सोसायटीमध्ये भटके कुत्रे फिरत असल्याने परिसरात दुर्गंधी घाण होते, तर लहान मुलांना वृद्धांना कुत्रे चावण्याच्या घटना घडतायत. सोसायटीच्या बाहेर तीन ठिकाणी शेड बांधून कुत्र्यांची सोय केली आहे. मात्र श्वानप्रेमी सोसायटीमध्ये जेवण देत असल्याने हा दंड लावण्यात आल्याचं स्पष्टीकरण सोसायटी कमिटीने दिलंय. ठाण्यातील वाघे इस्टेट परिसरात असलेल्या इंदिरानगर सावरकर नगरमधील रहिवासी गेले दोन दिवस जीव मुठीत घेऊन राहतात. या भागातील नागरिक दहशतीखाली असून गेल्या चार दिवसात तीस ते पस्तीस जणांना श्वानाने चावा घेतल्याची घटना घडली आहे आणि यामध्ये चार लहान मुलांचा समावेश आहे. तर सिद्धांचल परिसरातील श्वान चावा घेतानाची घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अंबरनाथ शहरात उद्भवलेल्या कचरा प्रश्नावर अखेर अंबरनाथ नगरपालिकेने नरमाईची भूमिका घेतली आहे. अंबरनाथ शहरातील मोठ्या सोसायट्यांना स्वतःचा कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी नगरपालिकेने सव्वीस जानेवारीपर्यंतची मुदत दिली आहे. गेल्या दोन आठवड्यापासून अंबरनाथ पालिकेकडून कचरा उचलला जात नसल्याने शहरात कचरा कोंडी निर्माण झाली होती. मात्र आता पालिकेने एक महिन्याचा अवधी दिल्याने नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रातील विविध शहरांमधील अनेक व्यापारी, बांधकाम व्यावसायिक यांच्याकडून खंडणी वसूल करणं, ठार मारण्याची धमकी देणं, हत्येचा प्रयत्न आणि हत्या अशी गंभीर गुन्हे दाखल असलेल्या कुख्यात गुंड सुरेश पुजारीला अटक करण्यात आली. सुरेश पुजारीला फिलिपाईन्समधून अटक केल्यानंतर बुधवारी ठाणे न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तर न्यायालयाने गुंड पुजारी याला पंचवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक चौकशीसाठी सुरेश पुजारीला ठाणे एटीएस पथकाने ताब्यात घेतलं आहे. बातमी आहे भिवंडीमधून. भिवंडी शहरातील कल्याण रोडवरील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाण पुलावर दुचाकीवरून जात असताना चालकाला दुचाकीतून धूर निघू लागल्याचं लक्षात आलं. दुचाकी स्वाराने दुचाकी बाजूला लावताच आग भडकून पूर्ण दुचाकी जळून खाक झाली आहे. आगीचं कारण समजू शकलेलं नाही. मात्र उड्डाण पुलावरून जाणारे चालक मात्र व्हिडिओ काढताना पाहायला मिळाले. डोंबिवलीच्या इंदिरा चौक या वर्दळीच्या चौकात मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. रिक्षा चालकाने दुचाकीला कट मारल्याच्या रागातून हा प्रकार घडला. यात रिक्षा चालक आणि त्याच्या साथीदाराला दहा जणांनी मारहाण केली. सीसीटीव्हीच्या मदतीने डोंबिवलीच्या रामनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून दुचाकी चालकाला अटक केली आहे. इथं घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.
होती. मुख्य आरोपीच्या संपर्कात असलेले राज्यातील दहा एजंट पोलिसांच्या रडारवर असून त्यांचा शोध सुरू आहे. पैसे देणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका कोरी ठेवण्याची सूचना करण्यात आली होती. नंतर संबंधित विद्यार्थ्यांना गुण वाढवून देणार असल्याचंही समोर आलंय. अहमदनगरमधील जिल्हा रुग्णालयाच्या आगीच्या चौकशी अहवालाबाबत अजूनही कोणतीही कारवाई झालेली नाही. चौकशी समितीचा अहवाल सरकारकडे पंधरा दिवस पडून आहे, तर सरकारला अहवालाबाबत अजूनही स्पष्टता हवी आहे. अहवालात काही बाबतीत त्रुटी असल्याचं सरकारचं मत आहे, तर एका विभागाला वाचवलं जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पॉर्नोग्राफी व्हिडिओ प्रकरणी बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्राला सर्वोच्च न्यायालयाने चार आठवड्यांसाठी अटकेपासून अंतरिम संरक्षण देत दिलासा दिलाय. यासोबतच न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस बजावून उत्तर मागितलंय. वातावरण आणि हवामानात होत असलेल्या बदलाचा फटका फळबाग आणि पिकांना मोठ्या प्रमाणात बसतोय. येवल्यातील भाऊसाहेब सोमाने या शेतकऱ्याने एक एकर कांदा पिकावर रोटर फिरवून कांद्याचं पीक नष्ट केलंय. या चांदवडच्या शंकर गांगुर्डे या शेतकऱ्याने देखील कर्ज काढून द्राक्षांची बाग फुलवली होती, तर बाग बहरलेली असताना अवकाळी पावसामुळे द्राक्षे द्राक्षेमानींना तडे गेलेले आहेत. तर पूर्ण बाग खराब झाल्यामुळे या शेतकऱ्यावर दोन एकर बागेवर कुऱ्हाड चालवून बाग उद्ध्वस्त करण्याची वेळ आली. व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक आणि अवकाळी पावसामुळे उत्पादन खर्चात झालेली वाढ भरून काढण्यासाठी आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातदारांना द्राक्षाचे दर निश्चित करून द्राक्ष विक्री करण्यासाठीची भूमिका घेतलेली आहे. या द्राक्ष उत्पादनासाठी आलेला खर्च आणि त्यावर नफा ॲड करून हे दर निश्चित केले जाणार आहेत. जानेवारी दोन हजार बावीस पासून याची अंमलबजावणी केली जाणार आहे. या निर्णयासाठी शेतकऱ्यांनी देखील पुढे यावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघानं केलं आहे. इम्पेरिकल डेटा गोळा झाल्याशिवाय कुठलीच निवडणूक घेतली जाऊ नये असा ठराव आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणूक नकोच असा प्रस्ताव निवडणूक आयोगाला पाठवणार असल्याची माहिती राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही ओबीसींवरचा अन्याय सहन करणार नाही. आता यापुढे निवडणुका जर ओबीसी आरक्षणाशिवाय सरकार घेणार असेल तर आम्ही सरकार विरोधात रस्त्यावर उतरू. राज्य सरकारने ट्रिपल सेट टेस्ट केली आहे, केली नाही तर डेटा गोळा करायला इच्छा शक्ती लागते. तीन महिन्यात डेटा गोळा करणं शक्य असताना सरकारने दोन वर्ष वेळ का घालवला? आता आता तरी केंद्राकडे बोट दाखवू नये असा थेट निशाणा देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना राज्य सरकारला दिला.
दरम्यान यावर पंकजा मुंडे यांनी देखील वक्तव्य केलंय. सर्वोच्च न्यायालयाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की एम्पिरिकल डेटा देण्याचं काम हे सर्वस्वी राज्य सरकारचं आहे. आम्ही हे अनेकदा सांगितलं आहे की राज्य सरकारने हा डेटा केंद्राकडे मागण्याची गरज नव्हती. राज्य सरकारने जर हा डेटा गोळा केला असता तर आज ही वेळ आली नसती. आरक्षणाशिवाय होणारी ही निवडणूक हा ओबीसींवर होणारा अन्याय आहे. ही निवडणूक पुढे ढकलण्यात यावी ही गोष्ट निवडणूक आयोगाला पटवून देण्यातही राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. आजच्या या निर्णयामुळे ओबीसींचं घोर नुकसान झालेलं आहे असं देखील पंकजा मुंडे म्हणाल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले, दोन हजार सोळा साली संसदेत सरकारने सरकार म्हटलं होतं की अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के डेटा बरोबर आहे आणि आज सांगतायत की हा डेटा फेल आहे. एकतर केंद्र सरकार सुप्रीम कोर्टाला खोटं सांगताय, नाहीतर संसदेला तरी खोटं सांगताय असा आरोप आव्हाडांनी केलाय. राज्य सरकारने एम्पिरिकल डेटा तात्काळ गोळा करून सुप्रीम कोर्टात सादर केला तरच ओबीसींचं राजकीय आरक्षण मिळू शकेल, हा एकच पर्याय असल्याचं घटना तज्ज्ञ उल्हास बापट यांनी म्हटलंय. तर जाहीर झालेल्या निवडणुकांमध्ये ओबीसींच्या जागा ओपनमध्ये रूपांतरित होणार असतील तर सर्व पक्षांनी त्या जागांवर ठरवून ओबीसी उमेदवार उभे केले तरीही सामंजस्याने हा प्रश्न तात्पुरता मागी मार्गी लागू शकतो असंही उल्हास बापट यांनी म्हटलंय. राज्य सरकारच्या हेकेखोरपणामुळे आणि आरक्षणाच्या नावाने केलेल्या राजकारणामुळे आज ओबीसींचं आरक्षण गेलंय असा आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून पुणे दौऱ्यावर आहेत. आज ते पुण्यातील कर्वे नगरात पोहोचलेत. यावेळी त्यांचं ढोल ताशांच्या गजरात आणि फटाके वाजवून स्वागत करण्यात आलं. तसंच कोथरूड विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक झाली. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पुण्यानंतर आता औरंगाबादेतही बंडाची शक्यता वर्तवली जाते. औरंगाबादचे माजी जिल्हाध्यक्षपद सुहास दाशरथे हे अस्वस्थ झाले तर जिल्हाध्यक्ष पदावरून त्यांना हटवल्यानंतर आता त्यांनी माझं काय चुकलं असा सवाल पक्षप्रमुखा प्रमुखांना केलेला आहे. पक्ष सोडणार की नाही याबद्दल सुहास दाशरथे स्पष्टपणे बोलत नाहीयेत, पण पक्षात घुसमट होत असल्याचं ते स्पष्टपणे सांगतायत. त्यामुळे आता पुण्यानंतर औरंगाबाद मनसेतही बंडाची शक्यता व्यक्त केली जाते. जळगाव महानगरपालिकेच्या महासभेत गदारोळ झाल्याने राजकीय वातावरण तापलंय. तर उपमहापौर कुलभूषण पाटील आणि भाजपा नगरसेवक कैलास सोनवणे यांच्यात व्यासपीठावर बसण्याच्या कारणावरून चांगलीच शाब्दिक चकमक झाल्याने महासभेत गदारोळ झाला. अगदी दोघांनी एकेरी शब्दात उल्लेख करत एकमेकांवर आरोप केलाय.
वोट बँकेचा अर्थ शब्दशः घेऊ नका, छत्रपतींना मानणारा एक वर्ग आहे, चंद्रकांत दादा त्या अर्थाने असं बोलले असतील. हिंदू वोट बँक बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केली आहे, यात प्रश्न नाही, असं म्हणत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांची पंतप्रधान नरेंद्र मोदींशी तुलना केल्याने राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. शिवाजी महाराज यांची कृपया तुलना कोणाशी करू नका, माझी हात जोडून विनंती आहे, अशी विनंती गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी महाराजांच्या कारकिर्दीवर कळस चढवतायत म्हणजे हा या मातीचा अपमान केल्यासारखा आहे, असंही आव्हाड म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांना क्षुद्र म्हणून राज्याभिषेक नाकारणाऱ्या विचारसरणीचे चंद्रकांत दादा पाटील आणि नरेंद्र मोदी आहेत, अशी टीका अतुल लोंढे यांनी केली आहे. महाराजांचं राज्य जातीपाती धर्माच्या पलीकडचं होतं, स्त्री सन्मान करणारं रयतेचं राज्य होतं, असं म्हणत त्यांनी नरेंद्र मोदी हे मुठभर लोकांना राष्ट्राची संपत्ती विकणारे असल्याचा घणाघात भाजपवर केला. बैलगाडा शर्यत बंदीबाबत उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टात युक्तिवादानंतर पुन्हा सुनावणी होईल. बंदी उठवण्यासाठी राज्य सरकारने याचिका दाखल केली होती. उद्या सकाळी अकरा वाजता ही सुनावणी होणार आहे. नागपूर निवडणुकांच्या विजयानंतर भाजपानं नाशिकमध्ये जल्लोष साजरा केला आहे. वसंती स्मृती कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पेढे वाटून आणि फटाके फोडून भाजपाने जल्लोष साजरा केला आहे. गुरुवारपासून नागपूर महानगरपालिका हद्दीतील शाळा सुरू होणार आहेत. पहिली ते सातवीचे वर्ग सुरू करण्यास पालिका आयुक्त राधाकृष्णन यांनी मान्यता दिली आहे. तर कोरोना नियमांचं काटेकोरपणे पालन करून शाळा सुरू करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईसह राज्य महाराष्ट्रातील शाळा बंद करण्यात आल्या होत्या, परंतु आता कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यामुळे शाळा उघडण्यास सुरुवात झाली आहे. आजपासून मुंबईतील पहिली ते सातवी पर्यंतच्या शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. घाटकोपर येथील विद्याभवन शाळेमध्ये मुलांचं स्वागत करण्यासाठी शिक्षक स्वतः हजर होते. म्हाडा पेपर फुटी प्रकरणात नवनवीन माहिती समोर येऊ लागली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि जीए टेक्नॉलॉजीचा संचालक डॉक्टर प्रितीश देशमुख याने एजंट ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपण घेणार आहोत उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. या वर्षाच्या सुरुवातीलाच लग्नाच्या बेडीत अडकलेली दिया मिर्झा काही महिन्यांपूर्वीच आई झाली आहे. दियाचं लग्न आणि त्यानंतर तिने केलेली प्रेग्नन्सीची घोषणा यामुळे ती बरीच चर्चेत आली होती. आता दियाचा मुलगा अव्यान चार महिन्यांचा झाला असून त्या निमित्तानं दियाने त्याचा एक क्यूट फोटो इंस्टाग्रामवर शेअर केलाय, ज्याची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे दियानं शेअर केलेल्या या फोटोमध्ये पहिल्यांदाच अव्यानचा चेहरा दिसतोय.
कभी खुशी कभी गम या चित्रपटाला वीस वर्षे पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी चित्रपटातील डायलॉग्सवर काही व्हिडिओ शेअर करताना पाहायला मिळत आहेत. गेल्या आठवड्यात आलिया भटने करीनाचा चित्रपटातला कॉलेजमधला फेमस सीन रिक्रिएट केला होता. तसाच एक व्हिडिओ आता जान्हवी कपूरनेही शेअर केला. जान्हवीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. मराठमोळी अभिनेत्री अमृता खानविलकरने इंस्टाग्रामवर काही खास फोटो शेअर केलेले आहेत. यात अमृताचा ग्लॅमरस लुक पाहायला मिळतोय. अमृताच्या या लुकवर चाहते घायाळ झालेत. सत्तरावी मिस युनिव्हर्स दोन हजार एकवीस स्पर्धा भारतीय हरनाज संधू हिने जिंकली. अंतिम फेरीत संधू जेव्हा स्टेजवर पोहोचली तेव्हा तिने उपस्थित असलेल्या लोकांसह मीडियाच्या नजरा तिच्या खास बिंज सिल्वर गाऊनवर खेळल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार मिस युनिव्हर्सचा हा गाऊन प्रसिद्ध फॅशन डिझायनर साईशा शिंदे हिने डिझाईन केला होता. तर फॅशन डिझायनर साईशा शिंदे हिला काही महिन्यांपूर्वीच स्वप्नील शिंदे या नावाने ओळखलं जात होतं. परंतु जानेवारीमध्ये तिने स्वतःला ट्रान्स वुमन म्हणून घेण्याचा निर्णय घेतला आणि नाव बदलून साईशा ठेवलं. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत राहा न्यूज एटीन लोकमत. करणार नाही. आता यापुढे निवडणुका जर ओबीसी आरक्षणाशिवाय सरकार घेणार असेल तर आम्ही सरकार विरोधात रस्त्यावर उतरू. राज्य सरकारने ट्रिपल सेट टेस्ट केली आहे, केली नाही तर डेटा गोळा करायला इच्छा शक्ती लागते. तीन महिन्यात डेटा गोळा करणं शक्य असताना सरकारने दोन वर्ष वेळ का घालवला? आता आता तरी केंद्राकडे बोट दाखवू नये असा थेट निशाणा देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना राज्य सरकारला दिला. दरम्यान यावर पंकजा मुंडे यांनी देखील वक्तव्य केलंय. सर्वोच्च न्यायालयाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की एम्पिरिकल डेटा देण्याचं काम हे सर्वस्वी राज्य सरकारचं आहे. आम्ही हे अनेकदा सांगितलं आहे की राज्य सरकारने हा डेटा केंद्राकडे मागण्याची गरज नव्हती. राज्य सरकारने जर हा डेटा गोळा केला असता तर आज ही वेळ आली नसती. आरक्षणाशिवाय होणारी ही निवडणूक हा ओबीसींवर होणारा अन्याय आहे. ही निवडणूक पुढे ढकलण्यात यावी ही गोष्ट निवडणूक आयोगाला पटवून देण्यातही राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. आजच्या या निर्णयामुळे ओबीसींचं घोर नुकसान झालेलं आहे असं देखील पंकजा मुंडे म्हणाल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले, दोन हजार सोळा साली संसदेत सरकारने सरकार म्हटलं होतं की अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के डेटा बरोबर आहे आणि आज सांगतायत की हा डेटा फेल आहे. एकतर केंद्र सरकार सुप्रीम कोर्टाला खोटं सांगताय, नाहीतर संसदेला तरी खोटं सांगताय असा आरोप आव्हाडांनी केलाय.
राज्य सरकारने एम्पिरिकल डेटा तात्काळ गोळा करून सुप्रीम कोर्टात सादर केला तरच ओबीसींचं राजकीय आरक्षण मिळू शकेल, हा एकच पर्याय असल्याचं घटना तज्ज्ञ उल्हास बापट यांनी म्हटलंय. तर जाहीर झालेल्या निवडणुकांमध्ये ओबीसींच्या जागा ओपनमध्ये रूपांतरित होणार असतील तर सर्व पक्षांनी त्या जागांवर ठरवून ओबीसी उमेदवार उभे केले तरीही सामंजस्याने हा प्रश्न तात्पुरता मागी मार्गी लागू शकतो, असंही उल्हास बापट यांनी म्हटलंय. राज्य सरकारच्या हेकेखोरपणामुळे आणि आरक्षणाच्या नावाने केलेल्या राजकारणामुळे आज ओबीसींचं आरक्षण गेलंय, असा आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून पुणे दौऱ्यावर आहेत. आज ते पुण्यातील कर्वे नगरात पोहोचलेत. यावेळी त्यांचं ढोल ताशांच्या गजरात आणि फटाके वाजवून स्वागत करण्यात आलं. तसंच कोथरूड विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक झाली. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पुण्यानंतर आता औरंगाबादेतही बंडाची शक्यता वर्तवली जाते. औरंगाबादचे माजी जिल्हाध्यक्षपद सुहास दाशरथे हे अस्वस्थ झाले, तर जिल्हाध्यक्ष पदावरून त्यांना हटवल्यानंतर आता त्यांनी माझं काय चुकलं असा सवाल पक्षप्रमुखा प्रमुखांना केलेला आहे. पक्ष सोडणार की नाही याबद्दल सुहास दाशरथे स्पष्टपणे बोलत नाहीयेत, पण पक्षात घुसमट होत असल्याचं ते स्पष्टपणे सांगतायत. त्यामुळे आता पुण्यानंतर औरंगाबाद मनसेतही बंडाची शक्यता व्यक्त केली जाते. जळगाव महानगरपालिकेच्या महासभेत गदारोळ झाल्याने राजकीय वातावरण तापलंय. तर उपमहापौर कुलभूषण पाटील आणि भाजपा नगरसेवक कैलास सोनवणे यांच्यात व्यासपीठावर बसण्याच्या कारणावरून चांगलीच शाब्दिक चकमक झाल्याने महासभेत गदारोळ झाला. अगदी दोघांनी एकेरी शब्दात उल्लेख करत एकमेकांवर आरोप केलाय. वोट बँकेचा अर्थ शब्दशः घेऊ नका, छत्रपतींना मानणारा एक वर्ग आहे, चंद्रकांत दादा त्या अर्थाने असं बोलले असतील. हिंदू वोट बँक बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केली आहे, यात प्रश्न नाही, असं म्हणत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांची पंतप्रधान नरेंद्र मोदींशी तुलना केल्याने राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. शिवाजी महाराज यांची कृपया तुलना कोणाशी करू नका, माझी हात जोडून विनंती आहे, अशी विनंती गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी महाराजांच्या कारकिर्दीवर कळस चढवतायत म्हणजे हा या मातीचा अपमान केल्यासारखा आहे, असंही आव्हाड म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांना क्षुद्र म्हणून राज्याभिषेक नाकारणाऱ्या विचारसरणीचे चंद्रकांत दादा पाटील आणि नरेंद्र मोदी आहेत, अशी टीका अतुल लोंढे यांनी केली आहे. महाराजांचं राज्य जातीपाती धर्माच्या पलीकडचं होतं, स्त्री सन्मान करणारं रयतेचं राज्य होतं, असं म्हणत त्यांनी नरेंद्र मोदी हे मुठभर लोकांना राष्ट्राची संपत्ती विकणारे असल्याचा घणाघात भाजपवर केला आहे.
बैलगाडा शर्यत बंदीबाबत उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टात युक्तिवादानंतर पुन्हा सुनावणी होईल. बंदी उठवण्यासाठी राज्य सरकारने याचिका दाखल केली होती. उद्या सकाळी अकरा वाजता ही सुनावणी होणार आहे. नागपूर निवडणुकांच्या विजयानंतर भाजपानं नाशिकमध्ये जल्लोष साजरा केला आहे. वसंती स्मृती कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पेढे वाटून आणि फटाके फोडून भाजपाने जल्लोष साजरा केला आहे. गुरुवारपासून नागपूर महानगरपालिका हद्दीतील शाळा सुरू होणार आहेत. पहिली ते सातवीचे वर्ग सुरू करण्यास पालिका आयुक्त राधाकृष्णन यांनी मान्यता दिली आहे. तर कोरोना नियमांचं काटेकोरपणे पालन करून शाळा सुरू करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईसह राज्य महाराष्ट्रातील शाळा बंद करण्यात आल्या होत्या, परंतु आता कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यामुळे शाळा उघडण्यास सुरुवात झाली आहे. आजपासून मुंबईतील पहिली ते सातवी पर्यंतच्या शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. घाटकोपर येथील विद्याभवन शाळेमध्ये मुलांचं स्वागत करण्यासाठी शिक्षक स्वतः हजर होते. म्हाडा पेपर फुटी प्रकरणात नवनवीन माहिती समोर येऊ लागली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि जीए टेक्नॉलॉजीचा संचालक डॉक्टर प्रितीश देशमुख याने एजंटमार्फत विद्यार्थ्यांना गुण वाढवून देण्याची योजना आखण्यात आली होती. मुख्य आरोपीच्या संपर्कात असलेले राज्यातील दहा एजंट पोलिसांच्या रडारवर असून त्यांचा शोध सुरू आहे. पैसे देणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका कोरी ठेवण्याची सूचना करण्यात आली होती. नंतर संबंधित विद्यार्थ्यांना गुण वाढवून देणार असल्याचंही समोर आलंय. अहमदनगरमधील जिल्हा रुग्णालयाच्या आगीच्या चौकशी अहवालाबाबत अजूनही कोणतीही कारवाई झालेली नाही. चौकशी समितीचा अहवाल सरकारकडे पंधरा दिवस पडून आहे, तर सरकारला अहवालाबाबत अजूनही स्पष्टता हवी आहे. अहवालात काही बाबतीत त्रुटी असल्याचं सरकारचं मत आहे, तर एका विभागाला वाचवलं जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पॉर्नोग्राफी व्हिडिओ प्रकरणी बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्राला सर्वोच्च न्यायालयाने चार आठवड्यांसाठी अटकेपासून अंतरिम संरक्षण देत दिलासा दिलाय. यासोबतच न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस बजावून उत्तर मागितलंय. वातावरण आणि हवामानात होत असलेल्या बदलाचा फटका फळबाग आणि पिकांना मोठ्या प्रमाणात बसतोय. येवल्यातील भाऊसाहेब सोमाने या शेतकऱ्याने एक एकर कांदा पिकावर रोटर फिरवून कांद्याचं पीक नष्ट केलंय. या चांदवडच्या शंकर गांगुर्डे या शेतकऱ्याने देखील कर्ज काढून द्राक्षांची बाग फुलवली होती, तर बाग बहरलेली असताना अवकाळी पावसामुळे द्राक्षे द्राक्षेमानींना तडे गेलेले आहेत. तर पूर्ण बाग खराब झाल्यामुळे या शेतकऱ्यावर दोन एकर बागेवर कुऱ्हाड चालवून बाग उद्ध्वस्त करण्याची वेळ आली. व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक आणि अवकाळी पावसामुळे उत्पादन खर्चात झालेली वाढ भरून काढण्यासाठी आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातदारांना द्राक्षाचे